नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, पुणे, मुंबई रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभावाचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होते दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपये तर जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. म्हणजे स्क्रीनवर दावलेले भाव आहेत, हे क्विंटलमध्ये आहेत, आपण किलोमध्ये सांगत आहे. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. आवक होते एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर होता सहा रुपये तर जास्तीत जास्त अडतीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. पुणे मांजरीमध्ये पाचशे पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तेवीस रुपये होता तर जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चोवीस रुपये होता तर जास्तीत जास्त छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. चंद्रपूर गंजोड बाजार समितीमध्ये सहाशे सत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी आठ जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. खेड चाकण बाजार समितीमध्ये एकशे ब्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर आठ जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो. सातारामध्ये त्र्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो होते. राहतामध्ये चोवीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपये होता तर जास्तीत जास्त साडे सदोतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये बेचाळीस रुपये भाव होता. काळमेश्वर बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. रामटेक बाजार समितीमध्ये पंच पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपये होता, जास्तीत जास्त चोवीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. अकलूज बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंधरा रुपये होता तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो होता. पुण्यामध्ये बाराशे बत्तीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दहा तर जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये चोवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा जास्तीत जास्त सतरा रुपये. पुणे पिंपरीमध्ये चौदा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो होता. पुणे मोशीमध्ये चारशे एकोणतीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. नागपूर बाजार समितीमध्ये एक हजार क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपये तर जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वडगाव पेठमध्ये नव्वद रु क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर अठरा रुपये होता तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. वाई बाजार समितीमध्ये आवक झाली ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पंधरा रुपये तर जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. मंगळवेढामध्ये तेरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सतरा रुपये होता तर जास्तीत जास्त त्रेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. कामठी बाजार समितीमध्ये सत्तेचाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत भेटलेला आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये त्रेचाळीस क्विंटलची आवक होती, जास्तीत जास्त दर तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. पनवेल बाजार समितीमध्ये सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपये होता तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. मुंबई बाजार समितीमध्ये पंधराशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपये होता तर जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. इस्लामपूर बाजार समितीमध्ये शेहेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचवीस होता, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो होता. सोलापूरमध्ये सुद्धा टमाट्याचे भाव चांगलेच वाढलेले आहेत, तिथे दोनशे एकावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी आठ जास्तीत जास्त सदोतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर दहा रुपये जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर चारशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो. नारायणगाव नाशिकसुद्धामध्ये टमाट्याचे भाव नाशिक नारायणगावमध्ये सातशे आठशे रुपये कॅरेटपर्यंत चाललेले आहेत किंवा काही टॉपचे वखर हजार रुपयेपर्यंतसुद्धा टॉप एक नंबर माल विकत आहेत. रोजच्या रोज असेच टमाट्याचे बाजारभाव वाढलेले पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव असेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.